नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत माता पालक गट यांची बैठक सभा याचे नोंदी किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मागील व्हिडिओत आपण ऑगस्ट महिन्याचा तिसऱ्या आठवड्यामधील सभा क्रमांक 9 साठी व्हिडिओ क्रमांक 9 साठी आपण लेखन पाहिलेले आहे. या व्हिडिओत आपण माहे ऑगस्ट 2025 करता सभा क्रमांक 10 साठी किंवा व्हिडिओ क्रमांक 10 साठी लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या माता पालक गटाची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. थोडक्यात प्रस्तावना या पद्धतीने लेखन करून घ्यायची आहे. दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी शाळेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील 10वा आठवडा मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लेखन करून घ्यायची आहे. सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. गेल्या आठवड्यात आपण मुलांना एक वर्कशीट दिली होती, सर्वात मोठ्या चित्राला हिरवा रंग द्या. तसेच आपण आपल्या मुलांच्या शाळेत जाऊन शिक्षकांना भेटलात का, शिक्षकांना भेटून काय वाटलं याबद्दल आपले मत थोडक्यात विचारण्यात आले. त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. या पद्धतीने थोडक्यात लेखन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी अनुक्रमांक 1 आहे आणि व्हिडिओ क्रमांक 10 साठी लेखन केलेले आहे. ज्या दिवशी आपण ही बैठक घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. पहिली कृती या पद्धतीने घ्यायची आहे, करून पाहूया. सर्व मातांना एका रांगेत उभे करण्यात आले. एक बादली भरून पाणी घेण्यात आले व बादलीच्या तळाला वाटी ठेवण्यात आली. आता प्रत्येक मातेने पैशाचे नाणे घेऊन आपण ते बादलीत टाकायचे आहे. बादलीत टाकत असताना ते नाणे वाटीत जायला पाहिजे, या पद्धतीने नाणे टाकायचे आहे. मातांना हा खेळ खेळताना फार मजा वाटली. दुसरी कृती आहे काही नवीन शिकूया. या आठवड्यात व्हिडिओ क्रमांक 9 नुसार मागील आठवड्यात आपण शाळेत जाऊन शिक्षकांशी काय बोलावे हे समजून घेतले होते.
व या आठवड्यात व्हिडिओ क्रमांक 10 नुसार मुलांना घरगुती वस्तूचा वापर करून सहज सोप्या पद्धतीने कसे शिकवू शकतो याबद्दल समजवण्यात आले. मुलांच्या अभ्यासात कशी मदत करावी, मुलांचा अभ्यासात शिक्षकांसोबतच आपणही लक्ष दिले तर मुलं आवडीने शिकत असतात. छोट्या छोट्या कृतीतून मुलांना आपणास शिकवता येते. दररोजची कामे करून मुलांचा अभ्यास देखील घेऊ शकतो. सर्वात प्रथम आपण मोजणे ही कृती समजून घेऊया. अगदी जेवण बनवताना मुलांना चमचे, वाट्या, चपाती, कडधान्य, कांदे, बटाटे इत्यादी मोजायला सांगू शकतो. पुढील खेळ आहे शब्दांच्या भेंड्या. हा खेळ मुलांसोबत तुम्ही नक्की खेळा. कोणताही शब्द सांगा, शेवटचा अक्षर येईल त्यावरून मुलांना दुसरा शब्द विचारा. असे वेगवेगळे शब्द घेऊन हा खेळ खेळत राहायचा आहे. पुढील खेळ घ्यायचा आहे रंगाची ओळख. कोणताही एक रंग सांगून घरात रंगाच्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्याचे नाव त्याला विचारा. पुढील खेळ आहे एका अक्षरापासून सुरू होणाऱ्या वस्तूंची नावे सांगणे व त्या अक्षरापासून घरात कोणकोणत्या वस्तू आहेत त्यांचे नाव विचारणे. व या खेळात आपण मुलांना बाजारात घेऊन जाऊ शकतात. त्या ठिकाणी अनेक वस्तू असतात आणि याचा व्यवहार कसा होतो हे देखील आपण त्यांना दाखवू शकतो. अशाद्वारे मुलांना विविध कृतीद्वारे आपण अभ्यासात मदत करू शकतो. पुढची कृती आहे कृती क्रमांक 3, घरी जाऊन मुलांसोबत करून घेऊया. घरी जाऊन चित्रात दाखवल्यानुसार कार्डशीट मुलांना बनवून देणे, त्यात योग्य आकार शोधून त्यात सांगितलेला रंग भरण्यास सांगावे. वर्कशीट सोडवून झाल्यानंतर पुढच्या आठवड्यात आपल्यासोबत घेऊन या. मुलांना वर्कशीट सोडवताना आनंद झाला का याचा अनुभव पुढच्या आठवड्यात शेअर करा, असे सांगून आजची सभा समाप्त करण्यात आली. या पद्धतीने ऑगस्ट महिन्याचा चौथा आठवडा म्हणजे सभा क्रमांक 10 चे लेखन आपण केलेले आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.